आज मी एका गडबडीत आहे कारण माझा आज वाढदिवस आहे. मी कामावरून आज थोडं लवकरच आलो. रोज ती मला सीएसटी वर मला भेटते ना आणि मग आम्ही तेथून मुंबईच्या एका समुद्र किनाऱ्यावर जाऊन निवांत गप्पा मारत बसतो. ती एक अकाउंटंट असल्या कारणाने तिची शिफ्ट सकाळी दहा ते साडेसात अशी असते आणि मी इंजिनिअर असल्याने मीही याच वेळेत रिकामा असतो. आम्ही कॉलेजमध्ये एकत्रच होतो तेव्हापासून आमची मैत्री होती. संध्याकाळचे सात वाजत आलेत. मी सीएसटी वर पोचलोय. रेल्वे अशी समोर येऊन थांबली. आज तिला प्रपोज करायचं हे आधीच ठरवलं होतं मी. रेल्वेतून उतरताना मी तिला पाहिलं. आज तिला पाहताच जीव खालवर होत होता भीतीने. तिने माझ्याकडे एक फुलांचा गुच्छ आणला होता. ती माझ्याकडे आली आणि मला तो गुच्छ देत म्हणाली, हॅपी बर्थडे राघव. मी तिला thanks म्हणालो. ती म्हणाली, अरे thanks कसलं आलं यात? आपण कॉलेज फ्रेंड्स आहोत ना, मग असं thanks म्हणायचं नाही हं. मी, हो. मला तुला काही विचारायचंय. ती म्हणाली, हो मग विचार ना. मी, पण मला पहिलं तू वचन दे की काहीही झालं तरी तू माझ्याशी कधीही मैत्री तोडणार नाहीस आणि मला इथे तू जशी रोज भेटत असतेस तशीच रोज भेटत राहशील. अरे आज तू असं का बोलतोस? मी, ते कळेल तुला, पण पहिलं मला वचन दे. ती, बरं दिलं वचन. मी काहीही झालं तरी भेटत राहीन तुला. मी, ठीक आहे, विचारतो. हा गुच्छ तुझ्या हातात धर. मी गुच्छ तिच्या हातात दिला. आणि मी तिच्यासाठी आणलेला एक गुलाब बाहेर काढला आणि तो दोन्ही हातात धरून मी पुढे केला आणि म्हणालो, तू मला कॉलेजमध्ये असल्यापासूनच आवडायचीस. पण तेव्हा भीतीपोटी नाही सांगू शकलो. पण आता सांगतोय. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझं प्रेम स्वीकारशील? त्यानंतर एक अलगद हात माझ्या खांद्यावर येऊन पडला. अरे राघव, हे फुलं घेऊन तू इथे काय करतोस? माझा थर्ड इयर मधला एक क्लासमेट विराट तिथे आला होता. कदाचित तो खूप वेळापासून आमच्याकडे बघत असावा. अरे मी तर इथे हिला मी तिकडे बघत होतो. तिथे कोणीही नव्हतं. अरे इथेच होती ती, कुठे गेली? माहीत नाही रे. तो म्हणाला. ठीक आहे, शांत हो. बस इथे. मी, का? तो, सांगितलं ना एकदा मी बस म्हणून, आलोच मी. तो थोडा वेळ कुठेतरी गेला. माझी नजर तिलाच शोधत होती. ती कुठे दिसत नव्हती. तो नंतर तिथे आला आणि मला चल म्हणाला. मी काहीही न विचारता त्याच्या मागे गेलो. त्याने मला सीएसटीच्या एका कोपऱ्याला नेलं. तो म्हणाला, हे समोर जे लिहिलंय ते एकदा वाच. तिथे मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांची लिस्ट होती आणि त्यामध्ये तिचंही नाव होतं. ते वाचून माझे डोळे पाणावले. मी आत्ताच जे अनुभवलं ते सर्व खोटं होतं यावर माझा विश्वासच बसत नव्हता. मी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू लागलो. त्याने मला सावरलं आणि तो बोलू लागला, मी एक मनोवैज्ञानिक आहे राघव. आणि मघाशी तुझे ते एकटेच असे हातवारे करणं बघून मला तू मनोरोगी असल्याचा संशय आला. म्हणूनच तर तुला मी तिथे बसवून इथल्या काही अधिकाऱ्यांकडे तुझी चौकशी केली. त्यांनी मला सांगितलं की तो वेडा आहे आणि रोज इथे येत असतो. त्या बाजूच्या एका विक्रेत्या आजीकडे मी चौकशी केली तेव्हा तिने मला सांगितलं की तीन वर्षांपूर्वी तू जेव्हा त्या मुलीला फुलं देत होतास तेव्हा अचानक एक मोठा आवाज होऊन एक बंदुकीची गोळी त्या फुलाला चाटून भिंतीत घुसली. त्यातून रक्ताचा एका थेंबाचा उघळ येत होता त्या भिंतीवरून. कारण ती गोळी फक्त त्या फुलाला चाटून न जाता त्या मुलीच्या हृदयातून आरपार गेली होती. तो थेंब त्या मुलीच्या रक्ताचाच होता. दहशतवाद्यांनी सीएसटीवर केलेल्या हल्ल्यात तुझ्यासमोर, तुझ्या मिठीत तिने डोळे मिटले याचा तुला मोठा धक्का बसला आणि तेव्हापासूनच तुला वाटतंय की ती जिवंत आहे. आणि तुला दिलेलं वचन ती इथे रोज येऊन पाळत आहे असंच तुला वाटतंय. विराटने सांगितलेल्या या सत्याने तर माझ्या मनावर आघात झाला आणि मी कदाचित बेशुद्ध पडलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी एका अनोळखी घरात होतो. विराट तिथे आला आणि त्याने मला बेड टी देऊन मॉर्निंग विश केलं. अन तो म्हणाला, आजपासून तू वर्षभर इथेच राहून माझी ट्रीटमेंट घेशील. पूर्ण बरं झाल्याशिवाय मी तुला इथून जाऊ देणार नाही मित्रा. मी होकारार्थी मान हलवली. कारण मला त्यानं सांगितलं की मी मानसिक रोगी आहे आणि तो मला या रोगातून बरं करू शकतो. आज एका वर्षानंतर मी त्याच प्लॅटफॉर्मवर उभा आहे.
आहे. तेच गुलाबाचं फुल घेऊन. नाही, तसं काही नाही. मी पूर्ण बरा झालोय. नाही, मला माहीत आहे ती आज येणार नाही. आज तिचा स्मृतिदिन आहे. हे फुलं तर तिला श्रद्धांजली वाहण्यासाठी मी आणलंय, एक आठवण म्हणून. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.